इलेक्शन जसे झाले त्यानंतरून ते परत कधी आमच्या प्रभागात फिरकलेच नाही.
हम्म, हम्म.
लोक अक्षरशः म्हणजे मी फिरतोय, मी अनुभव घेतोय. किस्सा होता की एका बाईला कॅन्सर झाला होता. जवळपास पन्नास ते सत्तर महिला गेल्या होत्या म्हणे मदतीसाठी.
हम्म, हम्म.
तर जे आपले माजी नगरसेवक होते ते घरातून खाली सुद्धा नाही आले.
या सगळे अडथळे, पैसा, मसल पॉवर या सगळ्या गोष्टी बाजूला करून मतदार तुम्हाला मतदान करतील? तुम्हाला जर जनतेने निवडून दिलं तर पहिले पाच कामं प्रभागासाठी काय करायचे?
आपण भारतीय जिथं हा शब्द निघेल तिथं आपण सगळे एकत्र आहोत. मग त्यामध्ये जात पात धर्म एक काहीच असला प्रकार बघितला नाही पाहिजे.
की काँग्रेसने खरंच सत्तर वर्षात काय केलं, काय उत्तर आहे तुमचं त्याच्यावर?
सगळं काही काँग्रेसनेच केलेलं आहे. कितीही कोणी फोर्स केला किंवा कितीही प्रेशराईज करायचा प्रयत्न केला तरी मी काँग्रेस सोडणार नाही.
नमस्कार, मी विष्णू सानप, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत. महानगरपालिकेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्यानंतर अनेक इच्छुक असतील, माजी नगरसेवक असतील, हे तयारीला लागलेले आहेत. प्रत्येकाने आपला आपला अजेंडा आणि काय नागरिकांसाठी करायचं, आपल्या प्रभागात काय करायचं असं ठरवलेलं आहे आणि त्याचा प्रचार देखील अनेकांनी सुरू केलेला आहे. मात्र असेच एक काँग्रेसकडून इच्छुक आहेत अवघ्या अठ्ठावीस वर्षाचे ऋषिकेश जाधव, जे एम बी ए फायनान्स उच्च शिक्षित आहे आणि ते सुद्धा या निवडणूक रिंगणामध्ये उतरतायत आणि ते उतरतायत काँग्रेसकडून. सध्याच्या घडीला काँग्रेसमधून जणू काही ओहोटी लागली असे मोठे दिग्गज नेते हे काँग्रेस सोडून जात आहेत. मात्र दिलासादायक असं की ऋषिकेश जाधव सारखे काही तरुण चेहरे हे काँग्रेसकडे येत आहेत आणि ते म्हणतायत यस, आम्हीही नागरिकांसाठी काम करून दाखवू आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारचं राजकारण तरुण करून दाखवू शकतात याचं एक त्यांना उदाहरण द्यायचंय आणि राजकीय करिअर त्यांना सुरू करायचंय. माझ्यासोबत ऋषिकेश जाधव आहेत. तुमचं स्वागत लेट्सअपमध्ये.
नमस्ते.
सध्याची जी सिच्युएशन आपण बोलतोय, अवघ्या काही दिवसावर महापालिकाची निवडणूक आलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर तुम्हाला माहीत असेल की वीस वीस बावीस बावीस नेते पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, इथून भाजपमध्ये जात आहेत की ज्याचा कोणी विचारही नव्हता केला. मात्र त्या उलट चित्र तुम्ही काँग्रेस काँग्रेसकडे आलेले आहेत, म्हणजे अर्थात तुम्ही आधी कार्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे, पण काँग्रेसकडून तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत अशी माहिती आहे, तर काँग्रेसच का?
पहिलं तर मी सांगेन सर की गेले पस्तीस चाळीस वर्ष झाले की आम्ही मी आमची फॅमिली पूर्ण काँग्रेस या पक्षासोबत निष्ठावंत आहोत. जवळपास दोन हजार सात साली माझी सख्खी काकू काँग्रेस या पक्षाकडनं उभी थांबली होती. जवळपास एक दोन स दोनशे सव्वा दोनशे मतांनी त्यांचा पराभव झाला होता. त्याच त्यांची चळवळ बघून माझ्या आतमध्ये ही प्रेरणा म्हणजे जागृत झाली, जेणेकरून मी लोकांची मदत करेल, लोकांचे प्रश्न अडीअडचणीला उभा थांबेल, प्रश्न सोडवायचा प्रयत्न करेल, अशी ही भावना माझ्या अंगात तेव्हापासूनच निर्माण झाली.
जागृत झाली बर.
मी लहानाचा मोठा त्यांना बघत बघत झा झालो.
माझं शिक्षण पूर्ण झालं. शिक्षण नंतर मी अ, घरच्या व्यवसायामध्येच गेलो.
हम्म.
व्यवसाय करता करता मी लोकांसोबत संवाद साधत गेलो, लोकांबरोबर फिरत गेलो, कामं करत गेलो, अडीअडचणी बघत गेलो.
हम्म, हम्म.
त्या अडीअडचणी त्यांचा सोडवायचा प्रयत्नसुद्धा केला.
हम्म, हम्म.
पण सत्ता नसल्या कारणाने भरपूर मोठे सत्ताधारी लोकं काय काय कामांमध्ये अडथळा टाकतात.
हम्म, हम्म.
त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून की सत्ता असली तर लोकांची कामंसुद्धा होतील, लोकांची समस्या मी सोडूसुद्धा शकेल.
नक्कीच तुम्ही सांगितलं की मी शिक्षण घेत घेत हे सगळं केलं, तर काय काय शिक्षण झालं पूर्ण आणि कुठे घेतलं शिक्षण?
माझं शिक्षण हे सिंहगड कॉलेजमधून झालेलं आहे पूर्ण.
बर.
शिक्षण माझं M B A in finance झालेलं आहे.
हम्म, हम्म. बर, मग काही समाजसेवा करण्यासाठी किंवा काही प्रश्न सोडवण्यासाठी राजकारणातच यावं लागतं का, किंवा तुम्ही राजकारणात न येता सुद्धा ते करू शकत होत्या गोष्टी, मग राजकारणातच का आले?
प्रश्न लोकांचे रा विदाऊट राजकारण पण सोडू शकतो आपण, पण ते प्रश्न तसे असले पाहिजेत छोटे, जेणेकरून आपण त्याला फेस करू शकतो आणि किरकोळ असले पाहिजेत.
हम्म, हम्म.
पण जेव्हा एखादा प्रश्न मोठ्या लेवलचा असेल किंवा जेणेकरून सरकारी कामाचा असेल, तर तो प्रश्न सोडवणं जरा अवघड जातं.
तुम्ही कुठल्या प्रभागातून इच्छुक आहात?
मी प्रभाग क्रमांक बारा मधनं इच्छुक आहे.
बर, म्हणजे काँग्रेस पक्षाकडे तुम्ही इच्छा व्यक्त केलेली आहे.
हो.
काय पक्षाचा काय प्रतिसाद आहे?
पक्षाचा प्रतिसाद मला आहे, खूप चांगला आहे प्रतिसाद तसा. कारण पक्षासाठी आता आमदारकीचं इलेक्शन झालं, तर पक्षासाठी सुद्धा मी भरपूर खूप पळापळी केली आहे, पक्षाचं काम केलं आहे, घरोघरी फिरलेलो आहे, लोकांसोबत संवाद साधला, लोकांचा संवाद आमदार साहेबांपर्यंत नेला, त्यांचे जे प्रश्न आहेत ते आमदार साहेबांपर्यंत नेले, त्यांचे प्रश्न मांडायचा प्रयत्न केला.
हम्म, हम्म. हम्म.
काही प्रश्न सो सोडवले सुद्धा आम्ही, पण काही प्रश्न असे होते की जे नंतरूनच म्हणजे पॉसिबल नाही झाले सोडवायला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग त्यासाठी मी हा निर्णय घेतला की या इलेक्शनमध्ये आपण थांबून लोकांचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करूया.
असे कुठले प्रश्न तुम्हाला दिसले की ते तुम्ही सोडवले पाहिजेत?
जसे की प्रश्न असे आहेत, तर रस्ते झाले आमचे, परत गटारी झाले, परत अक्षरशः मी काही काही लोकांच्या आता गल्लोगल्ली मी फिरतोय, लोकांच्या घरात अक्षरशः ड्रेनेजचं पाणी येतंय, लोकांच्या घराला घराच्या बाहेर गल्लीबोळांमध्ये घुशी लागलेल्या आहेत, चेंबरला नीट प्लास्टर नाही आहे, घुशींनी सगळा राडा करून ठेवलेला आहे, कचरा कुठेही पडलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
लोक अक्षरशः एवढी वैतागलेली आहेत, आमचे जे माग म्हणजे मागचे जे नगरसेवक होते त्यांना अक्षरशः एवढी वैतागलेली आहेत की ते इलेक्शन झाले, इलेक्शनच्या वेळेस आले, दादा मामा काका म्हणले, वोट घेऊन गेले.
हम्म, हम्म.
इलेक्शन जसे झाले त्यानंतरून ते परत कधी आमच्या प्रभागात फिरकलेच नाही.
हम्म, हम्म.
लोक अक्षरशः म्हणजे मी फिरतोय, मी अनुभव घेतोय की लोक शिव्या घालतायत त्यांना अक्षरशः.
हम्म. तुम्हाला काय वाटतं की तुम्ही आता निवडणुकीला सामोरं जात आहे, तर लोक तुम्हाला कशामुळे मतदान करतील?
एक सुशिक्षित उमेदवार म्हणून मतदान करतील. परत लोकांची प्रॉब्लेम जे असतील ते मी स्वतः उभे राहून सकाळ, रात्र, दुपार न बघता सोडवायचा प्रयत्न करेल, म्हणून निवडून देतील. माझ्या शिक्षणाचा त्यांचे काही कामं असतील तर त्यासाठी उपयोग होईल, हा विचार करून निवडून.
हम्म. जसा की उदाहरणार्थ कसा होईल उपयोग? तुम्ही एम बी ए फायनान्स आहेत.
जसं जसं की कुठली योजना असली त्याबद्दल त्यांना पूर्ण माहिती द्यायची असेल आपल्याला, तर मॅनेजमेंट किंवा कुठली एखादी निधी सरकारने आणली माझ्या प्रभागासाठी, त्या नि निधीचा व्यवस्थित कुठे योग्य ठिकाणी वापर केला जाईल, तो कसा केला जाईल, कसं त्याची योजना केली जाईल, कशी ती निधी वापरला जाईल, ह्याचा मी माझ्या शिक्षणाचा उपयोग करेल.
हम्म. म्हणजे मॅनेजमेंट. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता तुम्ही अठ्ठावीस वर्ष तुमचं वय आहे, तर आतापर्यंत तुम्ही अनेक निवडणुका बघितल्या असतील, दोन तीन निवडणुका तर तुम्ही बघितल्याच असतील.
हं.
तर नेते मंडळी येतात आणि कशा पद्धतीने प्रचार चालतो आणि काय काय आश्वासन देतात बरं?
नेते मंडळी येतात, आश्वासनं देतात आश्वासनं अशी देतात की आम्ही हे करू, ते करू, पण इलेक्शन झाल्यानंतर कोणीही येत नाही.
बर.
म्हणजे माझा अनुभव सांगतोय, गेले मी पाच सहा वर्ष म्हणजे लोकांमध्ये उठतोय, बसतोय, फिरतोय, वेगवेगळ्या मंडळात जातोय, मुलांबरोबर चर्चा करतोय, नवरात्राचे कार्यक्रम आयोजित करतो, अ, महिलांबरोबर बोलतो, महिलांचे बचत गट सक्षम करायचा प्रयत्न करतो.
हम्म, हम्म.
पण मी जे बघतोय म्हणजे बी जे पीकडे अक्षरशः लोकं त्यांच्या ऑफिसवर पण जातात. आमच्या प्रभागातला एक पण म्हणजे नगरसेवक नव्हता, आत्ता जो एक्स होता तो.
हम्म, हम्म.
लोकं अक्षरशः त्यांच्या ऑफिसवर जात आहेत, त्यांच्याकडनं असे मला म्हणजे लोकांकडनं अशी माहिती मिळाली की ते म्हणतात की तुम्ही तुमच्यातच सगळे वर्गणी काढा आणि तुमचं जे काम असेल ते करून घ्या.
बर.
आणि
मनी पॉवर, मसल पॉवर चालतो?
मनी पॉवर चालतो म्हणजे पैसे असून तुम्ही आता ते येणार, वोट मागणार तुमच्याकडं, पैसे देणार तुम्हाला, पाच हजार देणार, दहा हजार देणार, ते पैसे तुम्ही किती वर्ष खर्चणार?
पण असं चालतं?
चालतं खूप.
म्हणजे तुम्ही पाहिलं का असं या निवडणुकीमध्ये
मी पाहिलेलं आहे असं निवडणुकीमध्ये होतं.
वोटिंग खरेदी केली जाते?
केली जाते.
मग आता तुम्ही निवडणुकीला सामोरं चालले, तर यावर काय उत्तर आहे तुमचं?
हाच विचार मी बदलायचा प्रयत्न कराय करतोय की जेणेकरून लोकांचा असा समज झाला आहे की प्रभाग बारा की पैसे वाटले की मत मिळून जाईल, पण हे असं व्हायला नाही पाहिजे.
हम्म. हम्म.
यावर मला म्हणजे बंदी पूर्ण करायची या विषयावर.
ह्या सगळे अडथळे, पैसा, मसल पॉवर, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला करून मतदार तुम्हाला मतदान करतील?
असं मी तर आता लोकांबरोबर संवाद साधताना तर हाच विचार मांडतोय की ते तुम्हाला मतदानासाठी पाच हजार देतील, दहा हजार देतील, ते पैसे तुम्ही किती दिवस खर्चणार आहेत?
हम्म.
तुम्ही लॉंग टर्मचा जरा विचार केला पाहिजे की आता ते तुमच्याकडे आले, पाच हजार रुपये तुम्हाला दिले, त्यांनी तुम्हाला मतं दिली, निवडून आले, त्यानंतरून ते तुम्हाला विचारतायत का?
हम्म.
नाही. विचारणारा माणूस, तुमच्यासोबत रोज भेटीगाठी करणारा माणूस, तुमच्या अडीअडचणीला उभा थांबणारा माणूस, तुम्हाला व्यवस्थित सुविधा मिळत आहेत का? आपले सरकारी हॉस्पिटल सगळे व्यवस्थित आहेत का? सगळ्या तुम्हाला जागेवर सुविधा मिळत आहेत का? यावर मी जास्त विचार करेन. त्यात मी सुशिक्षित असल्यामुळे त्या गोष्टींची माहिती घेऊन पूर्ण माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेन.
हम्म, हम्म.
या आशेने मी मला असं वाटतंय की लोक मला मतदान करतील.
या राजकारण्यांकडे आणि एकूणच सध्या जे चित्र आहे राजकारणामध्ये, तर त्याकडे पाहून तरुण काय विचार करतात बरं?
तरुणांचा तर एकच विचार आहे की त्यांना आपल्या वयाचा किंवा आपली गोष्ट जी आहे किंवा आपली जी अ, म्हणजे प्रॉब्लेम्स आहेत ते समजून घ्यायचा प्रयत्न करणारा, किंवा त्यांना असं सुद्धा वाटतं जे तरुण म्हणजे वर्ग आहे माझ्या प्रभागात ते भरपूर प्रॉब्लेम घेऊन जातात.
हम्म.
अ, मा माजी नगरसेवक, आ, परत जे न नेते वगैरे आहेत त्यांच्याकडे, त्यांना असं म्हणजे ट्रीट केलं जातं की जेणेकरून म्हणजे आता ह्याचा काय वयच नाही रे, हा लहानच आहे, ह्याला आपण जे काय बोलेल तो हा ऐकल, अशी त्यांची मेंटॅलिटी सेट झालेली आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हे आपल्याला बदलायचं आहे.
त्यांना काय तुमचं आव्हान?
कोणीही माणूस जो जाईन त्याचा प्रॉब्लेम पूर्ण ऐकून घेतला पाहिजे, त्याच्या प्रॉब्लेमवर सोल्युशन काय हे पाहिलं पाहिजे आणि तो प्रॉब्लेम कसा त्याचा सोडवण्यात येईल ह्याचा विचार केला पाहिजे.
हम्म, हम्म. म्हणजे राजकारण्यांकडे युवा वर्गाचा पाहण्याचा दृष्टिकोन हा नकारात्मक आहे.
नकारात्मक आहे.
मग तुम्ही आता तरुण आहात, तुम्ही राजकारणाकडे आलात, का आलात राजकारणाकडे?
राजकारणाकडे मेन मुद्दा म्हणजे की माझ्या प्रभागातील स्वच्छता, रस्ते, गटारी, पाण्याची सोय. अक्षरशः मी तुम्हाला पुरावेसहित सांगू शकतो की माझ्याकडं काही काही लोकं असे म्हणजे मी आता गाठीभेटी करतोय लोकांच्या, लोकांकडं म्हणजे पिण्यासाठी पाण्याची सोय नाही आहे अक्षरशः.
हम्म.
मग दहा वेळा आम्ही कंप्लेंट करतो, तीन तीन वर्ष झाले आम्हाला सोय नाही, असे सुद्धा मी माझ्याकडं म्हणजे पुरावे आहेत लोकांचे, मी व्हिडिओज काढून ठेवलेले आहेत, फोटोज आहेत माझ्याकडं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
या समस्या सगळ्या सोडवायचा मी प्रयत्न करतोय.
तुमच्या पुढे तुम्हाला आता कल्पना असेल, जगातील सगळ्यात मोठा पक्ष म्हणतात भारतीय जनता पार्टी, आता त्यांची गल्ली ते दिल्ली सत्ता आहे.
सत्ता.
एवढं मोठं आव्हान तुमच्या पुढे असणार आहे, ते आव्हान ऋषिकेश जाधव पेलणार?
आव्हान मी पेलायचा प्रयत्न शंभर टक्के करणार, कारण जे काही एवढी मोठी ती सत्ता असून त्यांची पण जे कामं होत नाही आहेत ती कामं मी माझ्या माध्यमातून सोडवायचा प्रयत्न करेल, जेणेकरून माझ्या प्रभागातली जी लोकं आहेत ती सर्वसाधारणसारखी सुखी राहतील.
तुम्हाला जर जनतेने निवडून दिलं तर पहिले पाच कामं प्रभागासाठी काय करायचे?
मला जर जनतेने निवडून दिलं तर पहिलं तर मी ऑनलाईन सुविधा त्यांच्यासाठी चालू करेल, जेणेकरून ते त्यांचे जे प्रॉब्लेम्स असतील ते डायरेक्ट ऑनलाईन तक्रारी नोंदवतील आणि मी ऑनलाईन त्यांचे उत्तर देऊ शकतो आणि त्यांच्या प्रश्नांचे निवारण करू शकतो. जर तेही नाही झालं तर मी प्रत्येक चौका-चौकात तक्रार पेट्या ठेवू शकतो. ते तक्रारी असतील तर त्या तक्रारी त्यांच्या त्यात टाकून मी त्या तक्रारीचा फॉलोअप घेऊ शकतो.
हम्म, हम्म.
जर लोकं शिकलेले नसेल तर हा एक दुसरा सोर्स आहे.
हम्म, हम्म.
जर तिस तिसरी गोष्टी तिसरा अशी गोष्टी की माझ्या प्रभागातील रस्ते, चौथी माझ्या प्रभागातील स्वच्छता, बेरोजगारी, वाहतूक म्हणजे जो आपला ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे तो सगळा सोडवायचा प्रयत्न करेल. त्यामुळे
आता तुमचा प्रभाग फार वेगळा आहे, म्हणजे दोन विभागामध्ये तो आपण विभागू शकतो असा आहे.
सर
म्हणजे एका बा-, बाजूला आपटे रोड असेल, गोले पाटील रोड असेल, हाय प्रोफाईल एरिया आहे आणि दुसऱ्या बाजूला एकदम स्लम एरिया आहे. असं चित्र तुमच्या प्रभागामध्ये दिसतं.
तर याचा समतोल कसा साधायचा?
प्रभाग रचना जी केलेली आहे, प्र पहिल्या माझ्या प्रभागाची रचना अशी नव्हती, ती आत्ता बदलल्या गेलेली आहे.
हम्म.
मला असं वाटतं की बी जे पीनी असा फेवरमध्ये प्रभाग रचना केलेली आहे की जेणेकरून त्यांचं सीट डोळे मिटून लागावं, पण मी असं होऊन देणार नाही आहे.
हम्म, हम्म.
मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे की माझा जो प्रभाग आहे तो पूर्णपणे कसा सक्षम होईल सगळ्या गोष्टींना सामोरं जाण्यासाठी, ही आशा मी अशी ठेवून लोकांकडे जाऊन प्रत्यक्ष भेटतोय, त्यांच्यासोबत संवाद करतोय.
हम्म. हम्म, हम्म.
मला असं वाटतंय की माझ्या संवादाने सगळे मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत आहेत आणि जनता मला निवडून आणून देईन असं मला पॉझिटिव्ह वाटतंय.
हम्म.
असं मला मॅच्युअर
जनता मॅच्युअर आहे, ती विकासाच्या मुद्द्यावर सुशिक्षित उमेदवार निवडेल असं तुम्हाला वाटतंय.
आहे वाटतंय.
निवडणूक आलं की भाजपकडून असा प्रचार केला जातो प्रत्येक निवडणुकीत, काँग्रेसने सत्तर वर्ष काय केलं? तर माझा तुम्हाला प्रश्न आहे की काँग्रेसने खरंच सत्तर वर्षात काय केलं? काय उत्तर आहे तुमचं त्याच्यावर?
सगळं काही काँग्रेसनेच केलेलं आहे.
हम्म, हम्म.
जे काही योजना आहेत, आरोग्य योजना म्हणा, परत I I T, I I Ms, ISRO, मेट्रो.
हम्म, हम्म.
तुम्ही जर बघितलं, गुगल सर्च करून बघा तुम्ही, कोलकात्यामध्ये सगळ्यात पहिली मेट्रो ही काँग्रेसनेच बनवलेली.
हम्म, हम्म.
हे फक्त योजनेचे नावं बदलतायत आणि तीच योजना परत राबवायचा प्रयत्न करतायत.
हम्म, हम्म.
ती योजना व्यवस्थित राबवली जाते का नाही याच्यावर सुद्धा यांचं लक्ष आहे का नाही ते पण देव जाणे.
हम्म, हम्म.
पण काँग्रेसनी अशी काही काही कामं केली आहेत, ज्यांनी अशा काही काही योजना केलेल्या आहेत, त्या योजनाचा लाभ अजूनही लोकांना म्हणजे मिळतोय का नाही,
हम्म, हम्म. वंचित घटकांना मिळतोय,
वंचित घटकांना मिळतोय का नाही. एल आय सी सुद्धा ही काँग्रेसनीच आणलेली आहे.
हम्म, हम्म. कुठेतरी काँग्रेस केलेल्या कामाची जाहिरात करण्यात कमी पडतो.
काँग्रेस हा मुळात काम करण्यावर विश्वास ठेवतो, मार्केटिंग करण्यात, ॲडव्हर्टायझिंग करण्यात यावर अजिबात विश्वास ठेवत नाही. काँग्रेस हे आहे त्याच्या कामामुळे, जे त्यांनी काम केलेलं आहे आजपर्यंत.
हम्म.
आणि असे भरपूर कित्येक योजना आहेत ज्या काँग्रेसने सगळ्या काढलेल्या आहेत. किती जरी योजना आपल्या खूप जुन्या आहेत, जे काँग्रेसच्या काळातच आलेले आहेत, त्याच योजना ह्या परत आणतायत आणि त्याचं नाव बदलतायत.
हम्म, हम्म.
याला काही अर्थच नाहीये म्हणजे राहिला, असं झालंय.
आता अलीकडच्या काळात राजकारणाची व्याख्या फार विचित्र झालेली आहे. म्हणजे मी जे प्रश्न तुम्हाला विचारतो किंवा जे सांगेल ते जरा वेगळंच आहे. राजकारणात जायचं कशा कशासाठी? बऱ्याचशा तरुणांचं मत असं असतं की बस पद घ्यायचं, पैसा कमवायचा आणि त्या ऑरामध्ये आपल्याला राहायचं, असाच एक समज बऱ्यापैकी लोकांचा झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं?
मला राजकारणात यासाठी यायचंय की माझा जो प्रभाग आहे किंवा माझा जो समाज आहे त्या समाजासाठी मला अगदी ग्राउंड लेवलला येऊन काम करायचं आहे आणि त्यांच्यासाठी उभं थांबायचं आहे आणि त्यांचे प्रत्येक प्रश्न सुटतील यासाठी मी सरकारसोबत म्हणा किंवा कोणीही असू द्या, त्यांच्यासोबत भांडायला एकदम सक्षम आहे.
तुमच्या मतदारसंघामध्ये अ, समस्या तुम्ही सांगितले, मात्र काही समस्या अशा आहेत की त्या राहून गेल्यात. त्यामध्ये एस आर चे एक मुद्दा आहे, त्यावर तुमची काय भूमिका आहे?
एस आर आयचा मुद्दा जर मांडला तर पहिली गोष्ट, एस आर I करताना तर लोक जे आहेत त्यांना कधीच विश्वासात घेतलं जात नाही.
हम्म, हम्म.
आता आपण जर स्टँडर्डाइज ठरव ठरवलं तर एक साडेतीनशे स्क्वेअर फूट एस आर एमध्ये एखाद्या फॅमिलीला मिळतं, पण त्यांच्या फॅमिलीमध्ये किती लोक आहेत, त्यांच्या आधीचं स्क्वेअर फूटचं घर किती होतं, ते स्क्वेअर फूट तुम्ही साडेतीनशे देणार आहे, ते त्यांना पुरणार आहे का नाही, हे त्यांना म्हणजे प्रश्न काही विचारले जात नाही.
हम्म. हम्म.
एस आर ए करायची, आपली स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढवायची आहे, ही अशी नाही वाढणार आहे. त्यांच्या त्यांना विश्वासात घेऊन त्यांचे प्रश्न काय आहेत, काय त्यांचं मानणे आहे, हे सगळ्यावर विचार करून जो मुद्दा आपला निघेल किंवा जे सगळ्याचं म्हणजे मधलं असं सोल्युशन आपण काढू शकतो सगळ्यांना विश्वासात घेऊन, यावर आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
हम्म, हम्म. तुमच्या प्रभागामध्ये रस्त्याची पण फार एक अडचण आहे. बऱ्याच जागी ना, जे शिवाजीनगर गावठाण असेल किंवा इतर जो परिसर आहे त्यामध्ये ना वाहनांना नीट जाता पण येत नाही. काही ठिकाणी असं आहे की पदचाऱ्यांना सुद्धा त्रास होतो चालायचा. तर हा मुद्दा कशा पद्धतीने हाताळणार हाताळणार आहे तुम्ही?
फुटपाथ आपण क- कमी करू शकतो, रस्ता अजून रुंद करू शकतो, ट्रॅफिक आपण टू वे ठेवून मॅनेजमेंट करू शकतो व्यवस्थित.
हम्म, हम्म, हम्म. पण हे असं का होतंय?
असं म्हणजे आता सरकारला स्मार्ट सिटी बनवायची आहे म्हणून त्यांचे असे द- योजना.
खरंच बनवायचे की फक्त टेंडर पुरतंय?
मला तर असं वाटतं की टेंडर पुरताच आहे.
टेंडर पुरतच आहे. तुम्ही संधी भेटली, तुमचं काय असेल?
लोकांना म्हणजे आता मला माझा असं असेल की तिथले जे रहिवासी आहेत, की सपोज आपण कुठला एखादा रस्ता बनवायला गेलो, तिथले जे रहिवासी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा आपण केली पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांचे मुद्दे काय आहेत, त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे गेल्या एक वर्षांचा, तो आपण विचारात घेऊन त्यांची त्यांना आपण विचारून सगळे आपण कार्यक्रम आपले केले पाहिजे.
हम्म, हम्म.
म्हणजे रस्ता कसा बनवला पाहिजे, कसं आपण त्याचं नियोजन केलं पाहिजे, सायकल ट्रॅक हवा आहे का नको आहे तुम्हाला, फुटपाथ कसा पाहिजे, किती रुंदीचा पाहिजे किंवा छोटासा हवा आहे असं.
हम्म, हम्म. एक वेताळ टेकडीच्या रस्त्याचा, त्याला तुमच्या प्रभागात जी टेकडी आहे तिला हनुमान टेकडी असं म्हणतात, त्याकडे कशी तुमची पाहण्याची आणि काय भूमिका घेणार आहे?
असं
तुमच्यासाठी एक म्हणजे आल्हाददायक वातावरण आहे तुमच्या प्रभागाच्या शेजारीच आणि एक निसर्गरम्य आहे.
निसर्गरम्य वातावरण हे फक्त वेताळबाबा टेकडी आणि हनुमान टेकडीमुळेच होऊ शकतं माझ्या एरियासाठी.
हम्म. म्हणजे तुमच्या प्रभागाची शोभा आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी फार ते महत्वाचं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की सध्या जे युवा वर्ग आहे पुण्याची चर्चा यासाठी व्हायची आधी की एक सांस्कृतिक राजधानी, शिक्षणाचं माहेरघर, मात्र आता कोयता गँग, गुन्हेगारी अशा गोष्टीसाठी होते. कसं पाहता याकडे?
अक्षरशः मी बघतोय की सतरा, सोळा, पंधरा वर्षांच्या मुलांच्या हातात कोयते आणि पिस्तुली वगैरे आहेत. यांना हे पुरवठा कोण करतंय हाच मला खूप मोठा प्रश्न आहे. ह्यांचा म्हणजे ह्यांना पाठिंबा कोण देतंय, कोण यांना एवढं फोर्स करतंय की तुम्ही असे करा, भांडणं जावं, हे का होतंय आणि हे आत्ताच का व्हायला लागलंय?
हम्म, हम्म.
पहिलं तर असं नव्हतं पुण्यामध्ये.
हम्म, हम्म.
हे सोळा आणि पंधरा वर्षांच्या पोरांना कोण शिकवतंय की कोयते हातात घ्यायचे, भांडणं करायचे, दहशत व्हावे?
याच्या पाठीमागं पण राजकारणीच आहेत.
पण माझा एकच मुद्दा राहील असा की आपण पोरांकडं लक्ष व्यवस्थित द्यायला पाहिजे. पोरांची शालेय शिक्षण, सुशिक्षित कसे पोरं राहतील याकडे लक्ष दिलं पाहिजे. पोरांकडं म्हणजे त्यांना व्यवस्थित शिक्षण म्हणजे ज्ञान मिळतंय का नाही, ते व्यवस्थित आपल्या व्यवस्थित चांगल्या असलेल्या परिसरामध्ये आहेत का नाही, त्यांची संगत चांगली आहे का नाही, यावर आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नक्कीच. तर आता सध्या जर महाराष्ट्रात चित्र पाहिलं तर जातीय, ध-, धार्मिक तेढ आहे आणि त्यामध्येही सध्या हिंदुत्वाचा मुद्दा फार पुढे येतोय. भाजपसारखा पक्ष आहे आणि तो, तो त्यांनी प्रमुख मुद्दा बनवलेला आहे. तर त्याला तुमचं काय उत्तर असणार आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये अठरा पगड जातींची लोकं होती. तर कसला आला धर्म आणि कसली आली जात?
हम्म, हम्म.
जर तेव्हापासून महाराज त्यांच्या काळापासून सगळ्या धर्म समभाव असं म्हणून सगळ्यांना धरून चालले गेलेले आहेत, तर आपल्यात कसला धर्म आणि कसली जात दाखवायची?
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आपण सगळे भारतीय आहोत हेच खूप मोठं आहे आपल्यासाठी. आपण भारतीय जिथं हा शब्द निघेल तिथं आपण सगळे एकत्र आहोत.
हम्म, हम्म.
मग त्यामध्ये जात पात धर्म एक काहीच असला प्रकार बघितला नाही पाहिजे.
आता तुम्ही पुण्याच्या बाहेर गेले किंवा पुणे एखाद्या मित्रानं तुमच्या विचारलं की तुम्ही पुण्याची ओळख कशी सांगाल?
पुणे हे सांस्कृतिक राजधानी आहे, विद्येचे माहेरघर आहे.
हम्म.
परत सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, आगरकर, रानडे हे सगळे पुण्यातूनच होऊन गेलेले आहे.
हम्म.
यांनी पुण्याला एक चांगली दिशा दाखवलेली आहे, ज्या जेणेकरून आपल्या पुण्यातील शिक्षण परत रोजगार हा व्यवस्थित सगळ्यांपर्यंत पोचला पाहिजे, ही दिशा यांनी दाखवलेली आहे.
नक्कीच. काँग्रेसमध्ये कोण आयडियल आहेत तुमचे? कोण आदर्श आहेत? कोणा, कोणाला फॉलो करता तुम्ही?
मी तर सगळ्यात पहिलं राहुलजी गांधी यांना मी माझा आदर्श मानतो.
हम्म. का बरं, काय त्यांच्यातलं आवडलं तुम्हाला खूबी?
त्यांच्यात जो स्पार्क आहे ना तो माझ्या आतमधला म्हणजे माणूस जागवतो, मला असं वाटतं की म्हणजे त्यांची बोलण्याची स्टाईल, एवढे विरोधक समोर असताना पण ते सगळ्यांना फेस करतात न जरा पण हिचकिचता, ती त्यांची गती मला खूप आवडते.
हम्म. बर. हम्म. हम्म, हम्म. हम्म. अनेक काँग्रेसचे दिग्गज नेते असतील किंवा अनेक युथ असेल ती सध्या भाजपकडे जाताना दिसते. का जाते ती भाजपकडे? आ, त्याचं कारण तुम्ही शोधलंय का? आणि दुसरा प्रश्न याला जोडून, तुमच्यावर जर अशी ऑफर आली किंवा तुम्हाला असं बोलणं आलं तर तुमची काय भूमिका असेल?
काँग्रेसचा एकदम म्हणजे हाडाचा कार्यकर्ता आहे.
बर.
कोणीही मला कितीही प्रेशराईज केलं किंवा लालच दिली तरी मी काही काँग्रेस सोडणार नाही. मी लोकांच्या सेवेसाठी काँग्रेसमध्ये आलेलो आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे मला पुढे चालवायचं आहे, म्हणून मी काँग्रेसमध्येच राहणार आहे आणि कितीही कोणी फोर्स केला किंवा कितीही प्रेशराईज करायचा प्रयत्न केला तरी मी काँग्रेस सोडणार नाही.
नक्कीच. तर हे होते ऋषिकेश जाधव, एक युवा आहेत, अठ्ठावीस वर्षाचा तरुण समोर येतोय आणि होय मला राजकारणात यायचंय ते म्हणजे समाजसेवा करण्यासाठी, माझ्या प्रभागातील नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहे त्या मला सोडवायच्या आहेत. आणि शिवाय काँग्रेसमध्ये काय आलो तर आयडिओलॉजिकली आमचे विचार काँग्रेसचे देशातल्या लोकांना माहीतच आहे, मात्र तरीसुद्धा मला या प्रभागामध्ये काम करून दाखवायचंय आणि एक वेगळी छाप सोडायची, त्यासाठी मी राजकारणात आलो, असं मत ऋषिकेश जाधव यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. पुढे त्यांना जर संधी मिळाली तर नक्की त्यांनी काय काय कामं केले आणि काय बोलले होते याचाही आढावा आपण परत एकदा घेऊयात. तूर्तास या पॉडकास्टमध्ये थांबतोय. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.